अ, गौरव आणि श्रुती, पहिले तर स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये.
Thank you.
कसे आहात दोघे?
मस्त, एकदम मस्त.
ओके, लास्ट टाइम आपण भेटलो होतो, तुम्ही दोघेही प्रोड्युसरच्या भूमिकेत होतात आणि आज प्रोड्युसर आणि ॲक्टरच्या भूमिकेत आहात. पहिले तर काय सांगाल या मालिकेबद्दल आणि कसं वाटतंय नव नवीन बाळ म्हणजे नवीन प्रोजेक्ट तुमचा अ, सोनी मराठीवरती झळकणार आहे?
Ladies first.
Yes, so आमची नवीन मालिका अ, सोनी मराठीवर सुरू होतीये, अ, बळीराजाच्या झुंजार मुलीची गोष्ट, अ, भूमिकन्या. आणि अ, जसं तुम्ही मगाशी म्हणालात तसं की आमची दुसरी अ, निर्मिती आहे. याआधी नवागडी नवराज्य नावाची एक मालिका आम्ही प्रोड्यूस केली होती, जी लोकांपर्यंत पोहोचली आणि लोकांनी खूप जास्त प्रेम दिलं आणि ह्याच उत्साहाने अ, आम्ही दुसरी मालिका पण घेऊन येतोय. अ, जसं तुम्ही टीजर बघितला असेल, ही अ, मालिका आहे अ, लक्ष्मी आणि तिच्या कुटुंबाची, अ, अ, एक शेतकरीची आणि ती शेतकरी अ, मुलीची, अ, जी बी एस सी ॲग्रिकल्चर शिकते आणि तिला पुढे शेतीमध्ये काहीतरी करायचं आहे ह्याची. अ, अर्थात त्याला अजून बरेच ट्रॅक्स आहेत अ, अ, आणि त्या ट्रॅकमध्ये सुद्धा आमचा हिरो हर्षवर्धन घोरपडे सुद्धा येणार आहे. पण अ, ही मालिका नक्की बघा, ही दहा जूनपासून सुरू होते आणि तुम्हाला नक्की आवडेल.
गौरव, काय सांगशील, तुला आता प्रोड्युसरच्या भूमिकेत पण झळकायचं आहे आणि ॲक्टरच्या भूमिकेत पण झळकायचं आहे?
Not tough, nothing is tough, it's all a challenge. तर मला नवीन चॅलेंजेस खूप आवडतात आणि चॅलेंज नसेल आयुष्यात तर मजा काय? थोडं अं, काय म्हणतात त्याला, काहीतरी
एक्साइटिंग.
एक्साइटिंगपेक्षा थोडा थोडा त्रास पण झाला पाहिजे, मग आपल्याला कळतं की आपण जिवंत आहोत. <laughs> हे की नाही? सगळं सुरळीत चाललं तर काय काही मजाच नाही आहे. थोडं वाटलं पाहिजे, थोडी कमी झोप लागली पाहिजे, थोडं स्वप्नात आलं पाहिजे, थोडं हे झालं पाहिजे, मग खरं आयुष्य आहे. तर मला हे सगळं आवडतं आणि मला तेवढीच एक्साइटमेंट आहे जेवढी माझ्या पहिल्या मालिके मालिकेचे मालिकेची निर्मा आपण जेव्हा प्रोड्यूस करत होतो पहिली मालिका आमची, तितकीच तितकंच मला एक्साइटमेंट आहे आणि एन्झायटी पण आहे. पण यावेळेस मी काम पण करतोय, तर एक नवीन एक्सपिरियन्स आहे. एक ॲक्टर म्हणून थोड्या गोष्टी तुम्हाला बंद कराव्या लागतात मेंटली, जेव्हा तुम्ही शॉट देता, तुम्ही वाचत असता आणि एकदा का पॅकअप म्हटलं की परत त्या गोष्टी सुरू होतात. तर येस, it's fun.
बरं, सेटवरती प्रोड्युसर असेल तर दरारा थोडाफार असतोच आणि आर्टिस्ट आणि आता प्रोड्युसर असणार आहे सेटवरती, तर तो वेगळी धाक असणार आहे का इथे सेटवर?
ग्रेट ना, म्हणजे लोक लवकर लवकर कामं करतील आणि जे जे सांगतोय ते सगळं करून देतील वेळेवर, वेळेत, तर मला आनंदच आहे. <laughs>
ही तुमची दुसरी निर्मिती आहे, आताच तुम्ही सांगितलात. अ, हे स्टार्ट म्हणजे हा विषय कसं सुचला आणि काय सांगाल की अ, हेच करायचं होतं असं प्लॅनिंग कसं झालं होतं?
खरं तर आम्ही वेगवेगळ्या कॉन्सेप्ट घेऊन अ, सोनी मराठीकडे गेलो होतो आणि आमची एक कॉन्सेप्ट आणि त्यांची एक कॉन्सेप्ट, म्हणजे फिक्शन हेड सोहा कुलकर्णी यांची एक कॉन्सेप्ट जरा सिमिलर लाईनवर होती. तर तिने मला सांगितलं, मी तुला आमची कॉन्सेप्ट पण सांगते आणि तू तुझी कॉन्सेप्ट पण ह्याच्यात बघूया, तू आपण कुठे मध्यस्थी आपल्याला कुठे करता येते का आणि त्या हिशोबाने आपण काम करू शकतो. तर आम्ही तशीच त्यांची जी कॉन्सेप्ट होती ती घेतली आणि आम्ही आम्ही सगळे एकत्र बसलो, डेव्हलप केली आणि भूमिकन्या नावाची एक कॉन्सेप्ट आम्हाला मिळाली.
श्रुती, काय सांगशील, कास्टिंग, गौरवचं कास्टिंग कोणी केलं नक्की?
आमचा सगळ्यांचा एकत्र निर्णय होता, कारण अ, ह्या सिरियलचं कास्टिंग खूप इम्पॉर्टंट आहे, स्पेशली लक्ष्मी आणि अ, तिच्या घरचे. अ, आम्हाला खूप ऑथेंटिक कास्टिंग करायचं होतं, असं कुठेही मिसफिट आहे असं कुठेही वाटून द्यायचं नव्हतं. आणि अनेक ऑडिशन्स आम्ही घेतले आणि त्याच्यानंतर अनुष्का आम्हाला सापडली आणि तिचं कास्टिंग झालं. Coming back to Ghorpade family, Harshvardhan हे कॅरेक्टर असं आहे जे आहे गावातलं पण गावात कधी राहिलं नाहीये. सो त्याच्यात एक त्या कॅरेक्टरमध्ये एक शहरी टच होता, अ, जो शिकलेला आहे, अ, जो सोफेस्टिकेटेड आहे, जो व्यवस्थित इंग्लिश बोलतो, जो कॅरी स्वतःला एका शहरी पद्धतीने करतो, अ, असं सगळं कास्टिंगचे ऑप्शन्स आमचे क्रायटेरिया होते आणि त्या सगळ्या क्रायटेरियामध्ये गौरव बसत होता. सो आमचा सगळ्यांचा युनॅनिमसली असं डिसिजन झाला, चॅनलचा पण आणि आमचा पण, अ, की Gaurav would be the best fit for it. आणि मग त्याला I think मला मग त्याला ऑप्शनच नव्हतं, त्याला सांगण्यात आलं फक्त, त्याला विचारलं पण नाही, त्याला सांगण्यात आलं की तू ही भूमिका करतोयस,
तरी मी त्यांच्यासमोर दुसऱ्या लोकांचे ऑडिशन्स पाठवत होतो, प्लीज ह्यांना पण ट्राय करा, खरंच ट्राय करा ह्यांना.
पण नाही, ते ऑप्शन नव्हता, ह्याचंच कास्टिंग झालं.
बरं, प्रोमोही खूप गाजत आहेत. काय सांगाल की त्या प्रोमो मागची गंमत काही घडल्या होत्या का किंवा शूट करतानाचा एक्सपिरियन्स तुमचा?
अ, गंमत तर नाही, मला असं वाटतं अ, सग एकतर ना ह्यावेळेस उन्हाळा खूप जास्त आहे आणि आम्ही तिन्ही जे प्रोमो, म्हणजे तिसरा तर प्रोमो येईल, पण त्याच्या आधी दोन्ही जे प्रोमो शूट केले ते असे रखरखीत उन्हात शूट केलेले आहेत, जिथे काही म्हणजे अ, ते प्रोमोमध्येच दिसतंय की भरपूर आणि व्यवस्थित ऊन आहे. सो मजा नाही, पण मला कौतुक आणि अ, अ, ह्याचं आमच्या आर्टिस्टचं वाटतं की या उन्हामध्ये सुद्धा त्यांनी शूट करून अ, इतकं परफेक्ट शॉट्स दिलेले आहेत, इतकं ऑथेंटिक पद्धतीने केले. त्यांचं ना कुठली तक्रार होती आमच्याकडे, कारण ऊनच तसं असल्यामुळे आम्हीही काही करू शकत नव्हतो. पण it is looking authentic. कारण उन्हाळा असल्यामुळे ना ती सुकलेली जमीन, अ, अजून शेती झाली नाही कारण पाऊस पडला नाही, हे सगळं बारीक बारीक गोष्टी आहेत ना, ते उन्हाळ्यामुळे दिसल्या आणि ते तो प्रोमो, दोन्ही प्रोमो खूप ऑथेंटिक पण झाले.
हो, आणि युनिटचं खूप खूप कौतुक हं. अं, फक्तच आर्टिस्ट नाही, आर्टिस्टच्या फेसेसवर नेहमीच एक स्माईल होतीच, पण युनिटचे बाकीची लोक पण, स्पॉट बॉईज टू सेटिंग दादा, सगळेच मेकअप आर्टिस्ट, ते बोललो सर करूया ना, करूया, मजा येते सर. आणि खूप जास्त गरम आहे आणि ते बोलतो सर नो प्रॉब्लेम, करूया, तुमच्यासाठी काय पण. Very good.
नक्कीच. अ, तुमच्या दोघांच्या, तुमच्या जोडीचेही चाहते खूप आहेत. सो गौरव, जेव्हा प्रोमो वगैरे आउट झाले होते तेव्हा तुला असं विचारणं झालं होतं का की श्रुती का नाही आहे <laughs> या मालिकेत तुझ्यासमोर?
हा, हो, विचारण्यात आलं होतं, पण ते ऑब्व्हियस गोष्ट आहे, कारण ती फिट नाही बसली असती त्या ह्याच्यात. जर असती तर डेफिनेटली इन the future आम्ही काहीतरी असं करूच, विचार करूच की आपण एकत्र एका एखाद्या गोष्टीत, एखाद्या फिल्ममध्ये, वेब सिरीजमध्ये, मालिकेत, नाटकात, कशात तरी आम्ही कामं करूच एकत्र. पण उगाचच आमचा असा हेतू नव्हताच की जर तुम्ही जर तुमची कास्टिंग नीट बसत नसेल तरी तुम्हाला पुश करणं त्यात माझं म्हणजे मला तर पटत नाही आणि तिलाही पटत नाही. तर यावेळेस तसं घडलं नाही, पण नेक्स्ट टाइम डेफिनेटली.
बरं, अ, तुम्हाला दोघांना चित्रपटातही अ, प्रेक्षकांनी बघितलं जोडी एकत्र वगैरे. सो श्रुती, पुन्हा अ, गौरवसोबत काम करायचं झालं तर कुठला कॅरेक्टर किंवा कुठला असा विषय तुला आवडेल की करायला, की याच्यामध्ये तुला करायला आवडेल असं?
मला ना कुठलं तरी एक रिअल लाईफ कपल किंवा त्यांच्याबद्दलची बायोग्राफी असेल, ऑटोबायोग्राफी असेल, असं काहीतरी असेल तर करण्यात खूप मजा आहे. बाकी अदरवाईज लव्ह स्टोरीज करण्यात आता झाले आमची खूप झाल्या आता लव्ह स्टोरी लव्ह स्टोरी खूप झाल्या.
नाही असेल त्यात ती लव्ह स्टोरी असेलच, of course, love is immortal, अमर आहे, प्रेम अमर आहे.
No no पण म्हणजे it has to be it has to be it has to be true events मधनं काहीतरी घडलेली गोष्ट.
हो, काही ना तर काही मिळेलच, आपण शोधूया. इतक्या कहाण्या आहेत आमच्या, आमच्या लायक पण काहीतरी असेलच इंटरेस्टिंग.
भूमिकन्या मालिका येते, सो मला अनुष्काबद्दल विचारायला आवडेल की अ, कसं म्हणजे तिचं कास्टिंग तर आता सांगितलंच आहे, सो तिचं ओव्हरऑल सेटवरचा वावर किंवा एक्सपिरियन्स तुमच्याबद्दलचं कसं आहे?
अ, गौरव जास्त चांगलं सांगू शकेल कारण त्यांनी
नाही, ती खूपच कोऑपरेटिव्ह आहे आणि तिला ह्या गोष्टीची जाणीव आहे की खूप आर्टिस्टला जाणीव नसते की आपल्या हातात काय आहे, आणि हे मी बघितलंय, खूप जवळून बघितलंय. पण तिला जाणीव आहे की एवढा मोठा प्लॅटफॉर्म, एवढी मोठी संधी जी सगळ्यांना मिळत नाही ती मला मिळाली आहे. तर आत्ता she is doing a great job. ती कधीही उशिरा येत नाही किंवा तिची काही अशी फालतू कंप्लेन नसते की हेच नाही करत तेच नाही करत, ती सगळ्यासाठी तयार असते. एक तुम्हाला एक खरी गोष्ट सांगतो, आत्ता आमच्या शोमध्ये एक नदीचा सिक्वेन्स होता ज्याच्यात मी नदीत पडतो आणि मग तीही पडते. तिनी ॲक्च्युली थोडं डेंजरस आहे, पण कमिटमेंट त्या मुलीचं मी तुम्हाला सांगतो, मला पोहता येतं, मी पोहत होतो आणि आमचा असा शॉट होता, मी तिला हात देतो आणि ती पडते पाण्यात. ती पडली पाण्यात आणि चांगलंच खोल होतं पाणी. त्यानंतर मला वाटलं वर का नाही येत आहे, तर आम्ही तिला वर आणलं. मी कसं बसं तिला वर आणलं आणि ती मला बोलली, सर मला स्विमिंग नाही येत. मी बोललो, तू सांगितलं का नाही? मला खूप वाईट वाटलं त्यावेळेस आणि मी सांगितलं, अगं असं सगळं नसतं, तू सांगायला हवं होतं, मी काहीतरी केलं असतं त्याच्याबद्दल. पण सांगण्याचा मुद्दा हा की तिचं commitment to the job is outstanding आणि I I really appreciate it.
या.
मालिकेमध्ये आता अनुष्काला वेगळा लुक थोडा दिलाय, टिकली आणि तिच्या गळ्यामध्ये ते लॉकेट वगैरे, असं म्हणजे याच्यासाठी काही वेगळं असं प्लॅनिंग होतं का की अ, अशीच आपली आर्टिस्ट दिसायला हवी किंवा असं काही असं प्लॅनिंग?
नक्कीच वेगवेगळे कॉम्बिनेशन्स खूप ट्राय करून बघितले की तिच्यावर म्हणजे काय होतं, एक जेव्हा लुक तुम्ही प्रेझेंट करता तेव्हा तिच्या रंग काय सूट होतात, तिला हेअरस्टाईल कुठली सूट होते, अं, अं, तिचे डोळे कसे दिसणार आहेत, तिचे तिला ज्वेलरी काय देणार आहोत. आता शेतकरी आहे तर काय वेगळ्या पद्धतीचं ती काही दागिने घालेल का, अं, असं मला लक्षात आलं की एक खूप छान आम्हाला अं, बैल बैलाचं लॉकेट मिळालं, मग ते आम्ही तिला दिलं. मग कानात सुद्धा जर तुम्ही तिचे मालिकेमध्ये किंवा एपिसोड्समध्ये कानातलं बघितलं तर काहीतरी शेताशी रिलेटेड अशी आम्ही आम्ही तिला ज्वेलरी दिलेली आहे, अ, चंद्रकोर ठेवलेला आहे. सो अशी छोट्या छोट्या गोष्टी आहेत which adds up to the character and the look, पण ह्याच्यावर खूप एक्सपेरिमेंट होतात आणि मग तो फायनल लुक होतो. So this is after lot of experiments, hair, make makeup, costumes, jewellery, हे सगळ्याच एक्सपेरिमेंट करून अ, हा फायनल लुक झालाय तिचा. <laughs>
नक्कीच गौरवचा काही स्पेशल लुक असणार आहे?
नाही, तो आहे तसंच त्याला <laughs> आहे तसंच त्याला प्रेझेंट.
मी स्पेशल आहे, <laughs> मी नेहमीच स्पेशल असतो.
नक्कीच प्रोमो गाजते आणि मालिकाही खूप गाजणार. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
येस, सो प्रेक्षकांना आम्ही सांगू की आमची मालिका अ, बळीराजाच्या झुंजार मुलीची गोष्ट भूमिकन्या ही दहा अ, जूनपासनं सोनी मराठीवर रात्री आठ वाजता सोमवार ते शनिवार येते. ही मालिका नक्की बघा आणि तुम्हाला कशी वाटते ती नक्की कळवा.
येस, झुंजार मुलीची गोष्ट, बळीराजाच्या झुंजार मुलीची गोष्ट बघायला विसरू नका, फक्त सोनी मराठीवर, भूमिकन्या.
भूमिकन्या. <laughs>
Thank you.